आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 2025 मधल्या श्रावण महिन्यातील अंगारकी चतुर्थी. जेव्हा संकष्टी चतुर्थीचा योग हा मंगळवारी येतो तेव्हा त्याला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. आणि विशेष म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये ही अंगारकी चतुर्थी आलेली आहे. त्यामुळे बघा आजच्या दिवसाला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला 21 दुर्वा एके ठिकाणी ठेवायच्या आहेत. अतिशय प्रभावी आणि फक्त 5 मिनिटाचा हा उपाय आहे. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी असतील, विघ्न असतील, समस्या असतील, एखादं काम आहे ते खूप दिवसापासून तुम्ही करत आहात पण त्यामध्ये जर तुम्हाला पाहिजे तसं यश मिळत नसेल, तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, तुम्हाला स्वतःला धनप्राप्तीचे योग जुळून येत नसतील किंवा नोकरी लागत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल किंवा व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नसेल किंवा तुमच्या मनातील एखादी इच्छा अपूर्ण असेल तर नक्की या अंगारकी चतुर्थीच्या मुहूर्तावर आज तुम्ही हा उपाय करायचा आहे. फक्त 21 दुर्वांचा हा उपाय आहे, पण याचा जो लाभ आहे, शुभ लाभ आहे, तो नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. किंवा काहीतरी असे मार्ग तुम्हाला मिळतील की तुमची जी काही अपूर्ण इच्छा आहे किंवा मनातील जी सुप्त इच्छा आहे ती पूर्ण होण्यास मदत होते आणि यातून नक्कीच गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने काहीतरी मार्ग मिळतो. त्यामुळे बघा आज हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतात? घरातील कोणीही सदस्य हा उपाय करू शकतात. महिला, पुरुष, ज्यांना कोणाला हा उपाय करायचा आहे ते आज हा उपाय करू शकतात. आता बघा असं म्हटलं जातं की जेव्हा आपण अंगारकी चतुर्थीचं व्रत करतो, म्हणजे एका अंगारकी चतुर्थीचं व्रत करतो, तेव्हा 21 संकष्टी चतुर्थी केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्यामुळे बघा आज केलेले जे उपाय आहेत अंगारकी चतुर्थी दिवशीचे, तर ते अत्यंत प्रभावी असतात. कारण आज गणेश तत्व म्हणजेच अंगारकी चतुर्थीला गणेश तत्व हे खूप जास्त पटीने, हजारो पटीने जागृत असते. त्यामुळे बघा नक्कीच तुम्ही आज हा उपाय करायचा आहे. भविष्यकाळामध्ये आपली जास्तीत जास्त प्रगती व्हावी, आपल्या कुटुंबाची, मुलाबाळांची प्रगती व्हावी, सर्वांना चांगल्या आरोग्याची प्राप्ती व्हावी, यासाठी नक्की तुम्ही आज अंगारकी चतुर्थीला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कधी करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी आज अंगारकी चतुर्थी आहे, त्यामुळे काही गोष्टी नक्की तुम्ही करायच्यात. त्यासाठी आपल्याला जे आपल्या देवघरामधली गणेशाची मूर्ती आहे किंवा जो फोटो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मूर्तीला, फोटोला कुंकू आणि अक्षता लावून घ्यायच्या आहेत. एक आपल्याला गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा अवश्य देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे, कारण अंगारकी चतुर्थी दिवशी जेवढे तुम्ही गणपती बाप्पांची सेवा कराल, उपासना कराल, तेवढे तुम्हाला पुण्यफळ हे मिळत असते. भविष्यकाळामध्ये याचे शुभ लाभ तुम्हाला मिळतात. त्यामुळे बघा, अवश्य तुम्ही तुपाचा एक दिवा देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर लावायला विसरू नका. गणपतीला आवडणारे लाल जास्वंदीचे फूल, दुर्वा हे आज आपल्याला नक्की गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर 21 दुर्वांचा उपाय देखील कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. तुम्ही जर वेगळा नैवेद्य करणार असाल तर तो पण तुम्ही ठेवू शकता, जसं की बुंदीचे लाडू, मोदक हे देखील तुम्ही करू शकता, पण गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अवश्य तुम्ही देवघरामध्ये ठेवायचा आहे. आज अंगारकी चतुर्थी आहे, त्यामुळे गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र हे आपल्याला म्हणायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची आरती आपल्याला करायची आहे, कापूर आरती आपल्याला करायची आहे. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची कापूर आरती ही झाली पाहिजे. आणि विशेष म्हणजे श्रावण महिन्यातील ही अंगारकी चतुर्थी आहे, त्यामुळे गणपती बाप्पांच्या आरतीबरोबरच आपल्याला शिवशंभो शंकरांची आरती करायची आहे, कापूर आरती आपल्याला करायची आहे. सकाळ संध्याकाळ तुम्ही गणपती बाप्पांची आणि त्याचबरोबर आपल्याला शंकराची आरती देखील करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अगदी साधं सोपं आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे एक तुपाचा दिवा लावणे, दुर्वा, लाल फुलं अर्पण करणे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करणे हे खूप महत्त्वाचं आहे. जे काही मंत्र स्तोत्र आहेत ते आपल्याला म्हणायचे आहेत. ओम गंगणपते नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आज आपल्याला चंद्राचं देखील पूजन करून घ्यायचं आहे. चंद्राला दुधाचं अर्घ्य द्यायचं आहे. यामुळे बघा आपला चंद्रग्रह मजबूत होतो, शुक्रग्रह मजबूत होतो आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव सर्व काही नांदते. त्यामुळे आज चंद्राचे पूजन करण्याला देखील खूप महत्त्व आहे. आता आपण बघूया 21 दुर्वांचा उपाय कसा करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. अगदी रात्री 9-10 वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरी चालेल. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर 21 दुर्वा घ्यायच्यात. 21 दुर्वा कशा घ्यायच्या? प्रत्येक जे दुर्वाची काडी आहे त्याला 3 असे दल पाहिजेत, म्हणजे 3 पानांचं एक जी दुर्वाची काडी आहे ती घ्यायची आहे. अशा आपल्याला 21 दुर्वा घेऊन ठेवायच्या आहेत. त्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर उपायासाठी वापरायच्यात. आता देवघरासमोर बसायचं. आधी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला दुधाने, पाण्याने किंवा पंचामृताने स्नान घालून घ्यायचं आहे. ओम गंगणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्ही 11 वेळा पाण्याने, 11 वेळा दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ कोरडी करायची आहे आणि थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते एखाद्या पाटावर किंवा लाल वस्त्रावर ठेवायचे आहेत आणि त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोला तुम्ही स्वच्छ धुवून घ्या फक्त आणि कुंकू लावून अक्षत लावा आणि त्याचबरोबर अष्टगंध पण लावायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्ती तुम्ही वापरू शकता. आता बघा, मूर्तीला पण कुंकू अक्षत लावून घ्यायचे, अष्टगंध लावून घ्यायचं आहे. लाल फुलं अर्पण करून घ्या तुम्ही, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवा. आता आपल्याला काय करायचं आहे तर एक एक दुर्वा घ्यायची आहे. 21 दुर्वा तुम्ही घेऊन ठेवा. आता एक दुर्वा घ्यायची आहे आणि तुम्हाला जप करायचा आहे. ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा जप करत तुम्हाला ती दुर्वा जी आहे गणपती बाप्पांच्या समोर अर्पण करायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला 21 दुर्वा ज्या आहेत तर प्रत्येक दुर्वा घेऊन याच मंत्राचा जप करायचा आहे. गणपती बाप्पाला त्या अर्पण करायच्या आहेत. 21 दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पाला जी काही तुमची इच्छा आहे तर ती सांगायची आहे आणि लवकरात लवकर ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. धनप्राप्ती असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा मुलांसाठी तुम्ही इच्छा मागत असाल तर ती तुम्हाला तिथे बोलून दाखवायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक बेलाचं पान घ्यायचं आहे. बेलाचं पान हे एकच घ्यायचं आहे आपल्याला, ते चांगलं असावं, किडलेलं नसावं. उजव्या हातामध्ये ते ठेवायचं आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 21 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आणि पुन्हा ते जे बेलपत्र आहे तिथे गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायचं आहे. आता काही वेळ या दुर्वा आणि बेलाचं पान हे तिथेच ठेवायचं आहे. तुमची इच्छा जी आहे ती बोलून दाखवायची आहे.
धनप्राप्ती, व्यवसाय, नोकरी.
नोकरी किंवा मुलांविषयीची काही इच्छा असेल, स्वतःविषयीची इच्छा असेल, कुटुंबाविषयीची असेल तर ती तुम्हाला गणपती बाप्पांना आणि भोलेनाथांना मनोभावे सांगायची आहे आणि लवकरात लवकर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मला चांगले मार्ग दाखवा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. काही वेळ या दुर्वा आणि जे बेलाचं पान आहे ते तिथेच ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही तासाभराने, अर्ध्या तासाने, वेळ नसेल तर 15 मिनिटांनी या 21 दुर्वा आणि एक बेलाचं पान जे आहे तर त्यांची जुडी तुम्हाला तयार करायची आहे. एका धाग्यामध्ये 21 दुर्वा आणि ते बेलाचं पान जे आहे ते बांधायचं आहे आणि तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्हाला शिवलिंगावर ते अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर थोडेसे हिरवे मूग आणि तांदूळ हे देखील शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. स्वच्छ पाणी जे आहे तर ते देखील अर्पण करायचे आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला तिथे देखील भोलेनाथांना तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. तर असा उपाय तुम्हाला आज अंगारकी चतुर्थीला 21 दुर्वांचा आणि एका बेलाच्या पानाचा करा आहे. उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि खूप सोपा आहे. नक्की तुम्ही आज हा उपाय करा. तुम्हाला समजला असेल उपाय. 21 दुर्वा घ्यायच्यात, एक बेलाचं पान घ्यायचं आहे आणि ते गणपती बाप्पांना मंत्र सांगितलेला आहे मी, तो म्हणून अर्पण करायचे आहे. त्यानंतर या दुर्वा आणि बेलाचं पान जे आहे ते आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. सोबत तुम्ही थोडंसं पाणी न्या आणि शिवलिंगावर जलाभिषेक करा आणि तांदूळ आणि हिरवे मूग हे देखील शिव अर्पण करायचे आहेत. तर आज अंगारकी चतुर्थीला आज सर्वांनी हा उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.